श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता सर्वपित्री अमावस्या अतिशय महत्त्वाची आणि खूप मोठी अमावस्या येत्या एकवीस तारखेला आहे, तर उद्या आहे. तर सर्वपित्री अमावस्या नावातच त्याचा अर्थ आहे. तर या दिवशी आपल्याला पितरांना निरोप द्यायचा असतो. ज्यांना या पितृपक्षामध्ये काहीही करणं शक्य झालं नाही तर त्यांनी सर्वपित्री अमावस्याला जे काही उपाय सांगणार आहे, ज्या काही सेवा सांगणार आहे त्या आवर्जून कराव्या. कारण सर्वपित्री अमावस्याला आपल्याला सात पिढ्यांचा सुद्धा पितरांना मुक्ती आणि त्यांच्या तृप्तीसाठी केलेले उपाय, केलेले ज्या काही सेवा आहेत तर त्या फलित जातात आणि ते जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जातात. आता बघा, सगळ्यात आधी तर अमावस्या कधी लागते तर ते तुम्हाला सांगते. आज बघा उत्तर रात्री म्हणजेच आज रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी अमावस्या लागणार आहे आणि उद्या उत्तर रात्री म्हणजेच उद्या रविवारी जेव्हा तो संपतो तर तेव्हा एक वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय की उद्याचा संपूर्ण दिवस हा सर्वपित्री अमावस्यासाठी समर्पित आहे, तर ते उपाय सेवा करण्यासाठी समर्पित आहे. अगदी उद्या आपण आपल्याच पितरांसाठी तर्पणविधी, होम हवन करत असतो, पण बरेच असे काही असे पितर आहेत की ज्यांनी कोणी बघा तर्पणविधी करत नाही, ज्यांच्या नावाने कोणी अन्नधान्य करत नाही, ज्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून तिलार्चन या कुठल्याही सेवा करत नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा उद्या आपल्याला सेवा करायची आहे. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे तर उद्या तुम्हाला बघा तीन ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. दही आणि भात बऱ्याच घरात ना सर्वपित्री अमावस्याला सुद्धा बघा सगळं काही बघा बनवलं जातं. जो काही बघा पितरांचा स्वयंपाक आहे ना तर त्याच पद्धतीने सर्वपित्री अमावस्याला सगळं केलं जातं. तुम्हाला तुम्हाला नाही शक्य होत ना तर तुम्हाला काय करायचं आहे, कमीत कमी उडदाचे वडे, खीर आणि बघा जे काही आपण जे काही बघा कढी आहे तर ते तुम्हाला बनवायचं आहे. आता यातून बघा अगदी तुम्ही खीर आणि चपाती जरी केली ना तर त्याचाच नैवेद्य जरी तुम्ही दाखवला तरी चालेल, पण नाही शक्य होत तर फक्त तुम्ही बघा दही आणि भात याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा भातामध्ये भात शिजवताना बिना मिठाचा भात बनवायचा आहे आणि बघा तीन ठिकाणी तुम्हाला भात ठेवायचा आहे. तर तीन ठिकाणी कोणाला तर ते तुम्हाला सांगते. तर पहिला घास असणार आहे तर जो कावळ्यासाठी असणार आहे, दुसरा घास असणार आहे जो तुम्हाला बघा गाईसाठी ठेवायचा आहे आणि तिसरा जो घास असणार आहे ती तुम्हाला बघा आघाडी टाकायची आहे. तर तीन घास म्हणजेच काय की बघा एका वाटीमध्ये अशा तीन वाट्या घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दही भात घ्यायचा आहे आणि त्याच्याबरोबर काळे तीळ थोडेसे बघा एक दोन दाणे तुम्हाला प्रत्येक दही भाताच्या वाटीवर तुम्हाला टाकायचं आहे. तर दुपारी बघा बारा साडेबाराच्या दरम्यान तुम्हाला बघा हे करायचं आहे. आता आता पहिला घास हा कावळ्याचा असणार आहे. ताई आमच्याकडे कावळे नाही येणार मग किंवा बघा कावळे आमच्याकडे येतच नाही तरीसुद्धा बघा कावळ्याचा घास तुम्ही काढून ठेवू शकता. तर तुम्ही बघा तुमच्या गॅलरीत ठेवू शकता, नाही तर मग जिथे बघा पशुपक्षी बसतात ना तर अशा ठिकाणी तुम्ही बघा तो घास ठेवायचा आहे. तर दुसरा घास हा बघा गाईसाठी असणार आहे. तर आमच्याकडे गाई नाही आहे तरीसुद्धा बघा गाईचा घास तुम्हाला ठेवायचा आहे. तर कुठला ना कुठला प्राणी येईल आणि कुठला ना कुठला पक्षी येऊन बघा तो घास तुमचा ग्रहण करणार आहे. थोडक्यात काय की गाईच्या नावाने तुम्ही काढून ठेवणार आहे, पण ती नक्कीच बघा ती गाई तो घास ग्रहण करणार आहे. त्याच्याबरोबर ती जी येते ती जी आगारी आहे ना ती बघा एक घम्याला घ्या किंवा तवा घ्या, तर तुम्हाला बघा गाईच्या शेणांच्या छोट्याशा गौऱ्या टाकायच्या आहेत आणि त्या गौऱ्या त्याला बघा भरपूर असं तूप टाकायचं आहे आणि भीमसेनी कापऱ्याने बघा त्या गौऱ्या परत प्रज्वलित करायचं आहे. तर चांगली बघा आग तयार झाली की घराच्या बाहेर बघा आगारी घराच्याच बाहेर द्यायची असते. तर तवा आहे ना तर तो ठेवायचा आहे. तुमचं तोंड हे दक्षिण दिशेला असलं पाहिजे. दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करायचं आहे आणि जेवढे काही दिवंगत गेलेले आहे तर तो जो दही भाताचा नैवेद्य आहे ना तो एकत्रित करायचा आणि बघा प्रत्येकाच्या नावाचा घास टाकायचा आहे. तर तुम्हाला समजलं असेल तर हे कसं करायचं प्रत्येकाने बघा आणि बघा घरातल्या कर्त्यांनी केलं तर अतिशय उत्तम. आता ज्यांचे सासू सासरे गेलेले आहेत तर त्यांच्या नवऱ्याने आघारी द्यायची असते. नवरा काही कामानिमित्त जरी बाहेर असेल तर बघा तर त्यांच्या मुलाने आघारी दिली तरी चालते. आता सून सासू सासऱ्यांना आघारी देत नाही, फक्त बघा आपण दर्शन घ्यावं या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता बघा एक घास घ्यावा, दोन घास घ्यावे, सगळे पितरांना नावाने बघा तुमचे सासू सासरे असतील, फक्त बघा आई असेल, फक्त वडील असेल, एखादे जरी बघा कुमारिका जरी मुलगी असेल तर तिचं लग्न झालेलं नाही, मुलगी गेली असेल तर बघा तुमचे दीर गेले असतील, नणंद गेली असेल, अगदी बघा छोटेसे जरी जीव जरी गेला असेल तुमच्या गर्भातलाच तरीसुद्धा बघा त्यांच्या नावानेच आघारी आपल्याला टाकायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हे कार्य करायचं आहे. तर हे संपूर्ण प्रज्वलित झालं की बघा थोडा वेळ ते घराच्या बाहेरच ठेवायचं आहे, नंतर तुम्ही तुमच्या बाल्कनीत ठेवू शकता. तर याचं कारण तुम्हाला सांगते, आपले पितर आपल्या घरात येत नाही तर ते आपल्या उंबऱ्यावर बसलेले असतात, म्हणून बघा आगारी तुमच्या घराच्या बाहेर द्यायची असते. म्हणजेच काय तर घराच्या बाहेर ते बघा बसलेले असतात, तिथेच बघा आगारी तुम्हाला द्यायची आहे. आगारी देऊन झाली की तुम्हाला बघा काय करायचं आहे. तर आगारी तुमचं बघा देऊन झाली की मग ते तुम्ही उचलायचं आणि मग ते तुम्ही बाल्कनीत ठेवू शकता. मग ते पूर्ण शांत झालं की बघा पूर्ण ते जे काही बघा थोडंसं निर्मल असणार आहे तर ते बघा उचलायचं आणि परत ते एकत्रित, म्हणजे समजा बघा आपण जेव्हा जाळतो तर ते बघा ते थोडंफार ते उरतंच म्हणजे काळं, मग ते तुम्ही बघा एखाद्या निर्मल्यात टाकून देऊ शकता. तर हे तुम्हाला बघा उद्या बारा ते एकच्या दरम्यान तुम्हाला हे करायचं आहे. सर्व पितरी अमावस्याला असं म्हणतात की बघा आपले जे काही पितर आहेत तर ते पृथ्वीतून बघा पितृलोकात जातात आणि त्यांना निरोप देण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी दीपदान करायचं आहे. दीपदान अजिबात चुकवायचं नाही. मासिक धर्म सूतक विटे असेल तर हे तुम्हाला करता येणार नाही. ते दीपदान कसं करायचं ते तुम्हाला सांगते. तर तुम्हाला बघा कणकेचा दिवा घ्यायचा आहे, तर त्या कणकेच्या दिव्यामध्ये मीठ टाकायचं नाही. शक्य असेल तर बघा हळद टाकू शकता. तर तुमचं स्वतःचं घर असेल तरीही करू शकता, भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही करू शकता. तर दिवा तयार करायचा आहे, दोन वात मिळून एक वात बनवायचे आहे आणि तिथे तिथे बघा ठेवायचं आहे. तर आधी एखादी डिश घ्या, डिशवर तांदूळ ठेवा, त्या तांदळावर तो दिवा ठेवा. दिवा लावल्यावर तिळचं तेल टाकावं. तिळचं तेल नसेल तर साधं तेल वापरावं, त्याच्यामध्ये काळे तेल टाकावं. तर हे सगळं झाल्यावर दिवा प्रज्वलित करावा.
तर दिवा प्रज्वलित करून झाल्यावर त्या दिव्याची दिशा दक्षिणेकडे असावी. तर आपल्याला दिवा घराच्या बाहेर लावायचा आहे. घराच्या बाहेर कुठे? तर माझ्या घरात मी प्रवेश करताना माझी उजवी बाजू आणि मी माझ्या घरातून बाहेर जाताना माझी डावी बाजू आणि माझ्या घरात प्रवेश करताना माझी उजवी बाजू. तर बघा घराच्या बाहेर उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर दिवा लावून झाल्यावर जर जर कलावा असेल तर कलावानी पण तुम्ही बघा दिवा लावू शकता. दिवा लावून झाल्यावर पितरांचं आसन असेल तर ते घ्यावं आणि पितृअष्टकम पठण करावं, नाहीतर ओम पितृदेवताय नमः अशी प्रार्थना करायची आहे. जेवढा वेळ तो दिवा तेवत राहील तर तेवढा वेळ ठेवावा, कारण बघा अमावस्याच्या रात्री ते पितृलोकात जातात. आता सगळ्यात आधी तर बघा ते कुठल्या पण योनीमध्ये असेल तर त्यांचा जो काही प्रवास आहे तर तो सुखकर व्हावा म्हणून प्रार्थना करायची असते. आणि अगदी पंधरा दिवसामध्ये आपण कितीही नियमाटी पाळलेले असतात तरीही बघा आपल्याकडून काही चुकी होतात तर आधी बघा माफी मागायची आहे, नाक घासायचं आहे. तर घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून नाक घासायचं आहे, माफी मागायची आहे की पंधरा दिवस जरी माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर माझ्या कुटुंबातून काही बघा चुकी झाली असेल तर मानपान करण्यासाठी काही कमी असेल तर नक्कीच माफी मागा आणि माझ्या कुटुंबाला माफ करा. माझं काही चुकलं असेल तर माफी मागा आणि तुमची कृपा आशीर्वाद माझ्या कुटुंबासोबत नेहमी असून द्या. आणि मी ज्या काही नित्यनेमाने ज्या काही सेवा करते तर त्यातला थोडासा वाटा हा माझ्या पितरांच्या सेवेसाठी असणार आहे असंही त्यांना आश्वासन द्यावं. तर त्यांची माफी मागावी आणि तुमचा सुखकर प्रवास व्हावा अशी परमेश्वराला सुद्धा प्रार्थना करावी, नारायणाला प्रार्थना करावी, म्हणजेच काय की भगवान विष्णूंना प्रार्थना करावी आणि भगवान शंकरांना प्रार्थना करावी, कारण ते पितरांचे सुद्धा देव आहेत असं तुम्हाला करायचं आहे. आता दिवा शांत झाला की अगदी तो रात्री बारा एकपर्यंत जरी बघा तो तेवत राहिला तरी चालेल, त्याच्या आधी जरी शांत झाला तरी हे दिवा बघा लगेच उचलायची घाई करायची नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे जेव्हा आपण बघा घटस्थापना करतो तर त्याच्या आधी तो दिवा तुम्हाला तुम्हाला बघा निर्मल्यात किंवा कुत्र्याला तुम्ही देऊ शकता. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय सर्वपित्री अमावस्याला सगळ्यात प्रभावी उपाय आहे. ज्यांना काही करणं शक्य झालं नाही तर त्यांनी सर्वपित्री अमावस्याला जो काही बघा उपाय तुम्हाला सांगणार आहे तर ते करण्याचा प्रयत्न करा. सर्वपित्री अमावस्याला पंचगव्याने आंघोळ करायची असते. तर बघा अमावस्या म्हटली तर बघा कधी आपल्याला बघा त्रास होतो, मग कधी निगेटिव्हिटी वगैरे येते, तर नक्कीच बघा सर्वपित्री अमावस्याला पंचमहायज्ञ करायला विसरू नका. तर पंचमहायज्ञ अतिशय प्रभावी सेवा आहे की हे के हे केल्याने नारायण नागबलीसुद्धा करायची तुम्हाला गरज पडत नाही. आता पंचमहायज्ञ कसं करायचं थोडक्यात सांगते. तर गाईला एक चपाती टाकायची आहे, कावळ्याला एक चपाती टाकायची आहे. तुमच्या घरात कोणी बघा येणार असेल तर छोटं मुलगा असेल किंवा कोण येणार असेल तर त्यांना तुम्ही चहा किंवा बिस्किट तुम्ही देऊ शकता. तर मुंग्यांसाठी बघा तुम्हाला साखर टाकायची आहे. आणि आणि बघा सकाळी उठल्यावर तुम्हाला अग्नीला सुद्धा नैवेद्य अग्निदेवतेला म्हणजेच एक कसा बघा तो छोटासा कागद घ्या, त्याच्यावर तुम्हाला बघा तूप लावायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे, म्हणजेच अग्नीचा बघा यज्ञ झाला. तर अशा पद्धतीने तुम्हाला बघा पाच यज्ञ करायचे आहे. सर्वपित्री अमावस्याला शक्य असेल तर तुम्ही बघा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करावं. तर या दिवशी बघा जास्तीत जास्त दान, धर्म, कर्म करण्याचा प्रयत्न करा. पितरांची कृपा तुमच्यावर असणार आहे आणि पितरांना निरोप तेवढाच बघा आनंदाने, उत्साहाने द्यायचा आहे. तर त्यांच्यासाठी रोज बघा प्रार्थना करायची आहे आणि प्रत्येक प्रार्थनेमध्ये बघा त्यांना आठवायचं आहे. तर चला, आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कर. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.